हॅलो, Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचं दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे आज जागतिक महिला दिन. तू भार्या, तू भगिनी, तू माता, तू दुहिता, तू इथे वीर जन्माला घातलीस, तू इथे वीरांची माता, तू इथे वीर घडविलेस. अशा या महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता हा महिला दिन हा एकच दिवसासाठी असतो का, की हा आपला दिवस रोजचाच असतो? रोजचं आपलं, मी तर म्हणेल हा आपला रोजचा दिवस आहे महिला दिवस म्हणजे. आणि आज महिलांनी खूप उंच भरारी घेतली आहे आणि आपल्या पूर्वीच्या महिला पण काही कमी नव्हता. त्यांनी पण राजकारण, स्वराज्य याच्यामध्ये खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. महात्मा फुलेंच्या पत्नी सावित्रीबाई फुले, बाबासाहेबांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर, शिवाजी महाराजांची माता जिजाऊ, या सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यांचं पण स्वराज्यासाठी, देशासाठी, मुलींसाठी, सर्वांसाठी खूप मोठं योगदान आहे. आणि आत्ताची स्त्री पण घरासाठी जॉब करते, घर सांभाळून, सर्व सांभाळून, सर्व जबाबदाऱ्या पार पाडते. आज स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. आज ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते आहे. अशा ह्या महिलांचा आदर व्हायलाच पाहिजे, यांना योग्य ती संधी मिळालीच पाहिजे.
आता आपण म्हणू गृहिणी, गृहिणी पण काही कमी नाही, ती पण सर्व घरातलं काम करते, सर्वांचं दुखणं खुपणं ते पण खूप मोठं काम आहे, ते पण काही कमी नाही आहे. म्हणजे स्त्रीचं कोणतंही काम घ्या, कुठलंही काम घ्या, ते सर्व मोलाचंच असतं आणि चांगलंच असतं. कारण एक स्त्री शिकली तर पूर्ण घर शिकतं आणि तिच्यामध्ये सहनशक्ती आहे, संयम आहे, तिच्यामध्ये प्रत्येक गोष्ट झेलण्याची ताकद आहे, हिंमत आहे. कारण तिला ह्या युनिव्हर्सने असं बनवलं आहे की ती खूप खंबीर आहे. आणि अशा स्त्रीला मी शतशः प्रणाम करते. कारण हा महिला जागतिक दिन हा एक दिवसाचा नसून मी तर म्हणेल रोजच तिचा सन्मान व्हायला पाहिजे. रोज तिला तिचं जी जागा आहे ती तिला मिळायला पाहिजे. कारण आज स्त्री कश कुठल्याच गोष्टीत पाठीमागे नाही, प्रत्येक गोष्टीत तिने उत्कर्ष करून दाखवला आहे. कल्पना चावला घ्या, सुनीता विल्यम यांनी तर चंद्रावर पाऊल ठेवलं. म्हणजे अशी कुठे स्त्री कमी मला सांगा ना. खरंच या तर मी तर स्त्रियांना एवढंच सांगेल की आपला जो मान आहे, आपली जी इज्जत आहे, आपला जो मोठेपणा आहे, तो मोठेपणा जपून ठेवण्याचं काम आपल्यालाच करावं लागेल ना. आपणच खंबीर राहायला पाहिजे, आपणच सर्व गोष्टी करायला पाहिजे. कारण मागून कुठल्या गोष्टी मिळत नसतात आणि कुठली गोष्ट मागायची नसते. कारण आपण जे कर्तृत्व करतो तर त्याला सगळेच जण पाठिंबा देतात, साथ देतात. त्याच्यामुळे आपणच आपलं आत्मपरीक्षण करून आणि खरंच आत्तापर्यंत स्त्रीनी जेवढं मोलाचं कार्य केलं याच्या पुढेही ती करेल आणि याच्या पुढेही मुली स्त्रिया या घडत राहतील छान आणि आकाशाला गवसणी घालतील. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओसाठी आपण लवकरच भेटू. Thanks for watching. God bless you. Channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.